नमस्कार मित्रांनो, मौजे किकली मैदानातील लाईव्ह लॉट चालू आहेत. बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादश हिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक किती, तसेच मी दुसरी अपडेट देणार आहे. बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा दिवाण्याबद्दल अपडेट खात्रीशीर घेऊन आलेलो आहे. तर ती काय अपडेट, तसेच द्वारलीचा हरण्या 622चा पैरा फिक्स झालेला आहे, तर तो कोणासोबत हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला मी आधीच चार जोड्या फिक्स सांगितलेल्या आहेत, तर त्या कोणत्या? कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि MM नाना यांचा राजा फिक्स आहे, चिमणे आणि साई फिक्स आहे, शाकीरचा राजा आणि बाजी फिक्स आहे आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि भोपर्डीचा लाडू हा देखील फिक्स आहे. या चार जोड्या 100% फिक्स. आणि पाचवी फिक्स जोडी म्हणजे द्वारलीचा हरण्या 622चा पैरा आहे मानगरचा वादलसोबत. वादल आणि द्वारलीचा हरण्या 622 ही जोडी देखील 100% फिक्सच उद्याच्या मैदानात पलताना दिसणार आहे. आणि बकासूर आणि भोपर्डीचा लाडू यांचा गट क्रमांक किती? तर भावांनो, गट क्रमांक 17मध्ये तास 7वर चिठ्ठी निघालेली आहे. तुम्ही बघितलं लाईव्ह लॉटच्या माध्यमातून, पण मला असं वाटतंय गट 17मध्ये तास 7वर बकासूर आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि दुसरी अपडेट म्हणजे विठ्ठल नानांचा तेजा दिवाण्याबद्दल. तर भावांनो, तेजाबद्दल अशी अपडेट आहे, तेजा अजून 10 दिवस पलताना दिसणार नाही. म्हणजेच कारण काय, मला असं कळतोय की तो अजून आजारी आहे, पूर्णपणे बरा झालेला नाही तेजा, त्यामुळे अजून 10 दिवसाच्या विश्रांतीवर तेजा असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्याला तेजा दिसणार नाही. मला असा अंदाज वाटतोय 24 ऑक्टोबरला सातेवाडी मैदानात दिसू शकतो, नाहीतर पुढे देखील जाऊ शकतो, कारण की त्याच्या तब्येतीत अजून सुधारणा झालेली नाही, आजारी आहे तेजा. दिवाण्या देखील उद्याच्या मैदानात पळणार नाही. दिवाण्या सध्या त्याच्या गावी मूलगावी म्हणजे नाशिकमध्ये रवाना झालेला आहे, त्यामुळे उद्या देखील आपल्याला दिवाण्या दिसणार नाही. ह्या होत्या अपडेट. आपला बकासूर भोपर्डीचा लाडू गट क्रमांक 17 तास 7वर दिसतोय. धन्यवाद भावांनो.